कृषी विस्तार क्षेत्रात गेल्या 11 वर्षांपासून कार्यरत असलेल्या अॅग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांनी केले. यावेळी सातपुडा ऑटोमोबाईलचे संचालक डी. बच्छाव, प्लॅन्टो कृषीतंत्रचे स्वप्नील चौधरी, मेट्रोजन बायोटेकचे प्रियंका शहा, रुची शहा आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. एकलव्य क्रीडा संकुल येथे 21 ते 24 नोव्हेंबर असे 4 दिवस प्रदर्शन सुरू राहणार असून शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणारे नवतंत्रज्ञान, हायटेक फार्मिंग आणि शेतीत मजुरीला पर्याय ठरतील असे ड्रोन, लहान मोठे शेती यंत्र व अवजारांबाबत माहिती मिळणार आहे. या प्रदर्शनात 210 पेक्षा अधिक स्टॉल्स असून विविध पिकांतील कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, परसबाग, टेरेस गार्डनसाठी रोप, फळे, भाजीपाल्याच्या नर्सरी, सोलर फार्मिंग, झटका मशीन, फवारणीसाठी ड्रोन, तसेच बँक, शासकीय विभाग आणि अनुदानाबाबतची माहिती एकाच छताखाली उपलब्ध आहेत. या प्रदर्शनात सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आकर्षक बक्षीस असून रोज 100पेक्षाही अधिक जणांना लकी ड्रॉद्वारे आकर्षक बक्षिसे जिंकता येतील. तसेच सिका इमोटर्सतर्फे स्कूटरचे बंपर बक्षीस जिंकण्याचीही सुवर्णसंधी उपलब्ध आहे.
11 वर्ष झाली हे एक्झिबिशन jalgaon शहरामध्ये, jalgaon जिल्ह्या किंवा आसपासचे तिन्ही चारही जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांसाठी हा एक महोत्सव असतो असं आपण म्हणायला पाहिजे. आणि या महोत्सवासाठी शैलेंद्र चव्हाण आणि त्यांची पूर्ण टीम यांनी ज्याप्रमाणे जर आपण विचार केला तर 11 वर्षापूर्वी एक डोम होता, दुसरा झाला, तिसरा झाला, आता चार चार डोम लागायला लागले. म्हणजे एवढे स्टॉल वाढत आहे, एवढे प्रॉडक्ट्स वाढत आहेत आणि चांगले चांगले प्रॉडक्ट घेऊन कंपन्या तिथे आपलं माल कसं चांगलं आहे हे शेतकऱ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करतात. आणि याच्यातनं सगळ्यांचं मार्केटिंग हा विषय तर प्रत्येकाला लागू आहे, त्याच्याशिवाय पुढे जाणारही नाही. परंतु शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी एकाच छताखाली वेगवेगळ्या प्रॉडक्ट जे बघायला मिळतात, अनुभव घ्यायला मिळतो आणि सोबत कॉम्पिटिशन प्रत्येक प्रॉडक्टला असणारच. चांगल्या चांगल्या कंपन्या त्याच्यात काम करतात, तर इथल्या इथे शेतकऱ्यांना ते वेगवेगळ्या कंपन्यांच्या स्टॉलला जेव्हा व्हिजिट करतात ते त्यांना कम्पॅरिझन करायला एक वाव मिळतो आणि त्यांना पुढे जाऊन काय निर्णय घ्यायचा आहे ते निर्णय घेण्याच्या प्रक्रियेसाठी हे त्यांना एक उत्तम स्थान इथे शैलेंद्र चव्हाण ॲग्रोवर्ल्डची पूर्ण टीम सगळ्यांसाठी करून देते. त्याच्यामुळे मला असं वाटतं एक्झिबिशन होतात मोठमोठ्या शहरांमध्ये जे होतात ते थोडेसे कॉर्पोरेट स्टाईलने होतात, परंतु खरं शेतकऱ्यांची नाळ ओळखून जर एक्झिबिशन होत असेल तर ते शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचं आहे.
हमारा कंपनी मेट्रोजन बायोटेक प्राइवेट लिमिटेड के जो गुजरात से है, तो गुजरात से यहाँ पे मार्केटिंग करना हमारे लिए बहुत मुश्किल था। लेकिन जैसे हम लोग मानते हैं कि agrow world ने जो प्लेटफॉर्म हमें प्रोवाइड किया है, क्योंकि हर किसान क्या है, टेक्नोलॉजी नई सीखने के लिए इसराइल नहीं जा सकता, उसकी ये प्लेटफॉर्म देने के लिए अॅग्रोवर्ल्ड का बहुत बड़ी एक जिम्मेदारी है और वो अच्छे से निभा रहे हैं। हमारा Metrogen Biotech company plant tissue culture industry में है और इसके साथ साथ इस बार हमारा नया कंपनी मेट्रोजन ग्रीन सॉल्यूशंस करके है कि जो अब की बार इंडिया में फर्स्ट टाइम एकदम latest soil testing machine plus automation, सबसे एडवांस ऑटोमेशन, फार्म ऑटोमेशन हमारे पास है। और तीसरा सॉइल रिजुनेटर, सारी जो भी किसान को दिक्कत आती है फील्ड में, क्रॉप में, जो जैसे वायरस आता है या कोई भी रोग आता है, तो उसके लिए हमारा सॉइल रिजुनेटर है जो किसान की जो मिट्टी है उसको मजबूत बनाएगा। अगर मिट्टी मजबूत होगी तो किसान का जो भी क्रॉप रहेगा, केली है या बनाना है या गन्ना है, उसमें कोई भी प्रकार का उसको वायरस नहीं लगेगा या कोई भी रोग नहीं आएगा। तो उसके लिए मेट्रोजन हमेशा क्वालिटी पे काम करता आ रहा है और आगे भी करता रहेगा।
भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. या कृषीकडे फारसं लक्ष आधी नव्हतं. अलीकडच्या काळात हे असे कृषी प्रदर्शनं घेऊन शेतकऱ्यांना एक मोठं मार्गदर्शन मिळायला लागलं आहे आणि मी या ठिकाणी शैलेंद्र चव्हाण साहेबांचं मनापासून शेतकऱ्यांच्या तर्फे आभार मानतो, कारण एकाच ठिकाणी शेतीच्या संदर्भात असलेलं, रोपांच्या संदर्भात, बियाणं संदर्भात, शेतीसाठी लागणारे अवजारं, त्यासाठी लागणारे औषधं, खतं हे एकाच ठिकाणी शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं जातं, माहिती पुरवली जाते आणि त्यामुळे शेतकऱ्याची फिरफिर ही बरीच कमी होते. आणि म्हणून अशी ग्रामीण भागात प्रदर्शनं होणं हे आवश्यक आहे. ते शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि फायद्यासाठी उपयुक्त ठरू शकते.
आपलं यंदाचं जळगावातील 11वं कृषी प्रदर्शन आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ह्या वर्षी आतापर्यंत सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आपण इथे आयोजित केलं आहे. आपण पाहत आहोत, जळगावातील एकलव्य क्रीडा संकुल MJ कॉलेजच्या मैदानावर हे कृषी प्रदर्शन भरतं आहे. 21 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबरच्या दरम्यान असलेल्या या 4 दिवसीय कृषी प्रदर्शनात सर्वात मोठा रिस्पॉन्स जर मिळाला असेल तर तो स्टॉलधारकांचा ऑटोमोबाईलचा मिळाला आहे. म्हणजे कृषी यंत्र असतील, कृषी अवजार असतील, ड्रोन फवारणीला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. ड्रोनचे 3 स्टॉल्स आहेत. आताच आपण ड्रोन फवारणीचं प्रात्यक्षिकही बघितलं. त्याचबरोबर हाय व्हील्स म्हणून एक नवीन कन्सेप्ट आली. पाऊस पडला तर शेतकऱ्याला त्याची कामं थांबवावी लागतात. अगदी शेतातला ट्रॅक्टर देखील बाहेर काढावा लागतो, बैलगाडी बाहेर काढावं लागते. हाय व्हील्स हा एक असा प्रकार आहे की भर पावसात देखील तुम्ही शेतीची कामं, मशागतीची कामं तुम्ही करू शकता. एक नवीन कन्सेप्ट आली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे मक्याचं क्षेत्र वाढतं आहे, परंतु शेतमजूर ही खूप मोठी समस्या आहे. एक मका हार्वेस्टिंग ते आले. मका हार्वेस्टिंग करताना तो मका हार्वेस्ट करेल, त्याचं कणीस वेगळं करेल, तो भुसा वेगळा करेल. तुम्हाला एकही मजुराची ते गरज पडणार नाही. फक्त ड्रायव्हर आणि ते यंत्र जे ट्रॅक्टरला जोडलेलं आहे ते देखील इथे आले आहे. अशा प्रकारचे विविध विषयांवरचे आपले नियोजन या ठिकाणी करण्यात आले असून अजून त्याला जोडीला पावसाचा जो कमी जास्त प्रभाव असतो आणि त्या पाऊस जास्त होतो, कधी पाऊस कमी पडतो. जास्त पाऊस झाला तर आपण त्याला काही कमी करू शकत नाही. परंतु अनेक व्हरायटी, अनेक वाण विद्यापीठांनी आणि खाजगी कंपन्यांनी असे संशोधन केले की कमी पाण्यात देखील ते तुम्हाला जास्त उत्पादन देतात. ते वाण देखील आणलेले आहेत.
काय आवाहन करणार शेतकऱ्यांना?
jalgaon व आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकच नम्र विनंती आहे की 21 ते 24 नोव्हेंबर दरम्यानच्या या कृषी प्रदर्शनात आपण आवर्जून व्हिजिट करावी. हे प्रदर्शन आवर्जून बघावे. तंत्रज्ञान व हायटेक टेक्नॉलॉजी या आधारित असलेल्या या प्रदर्शनात आपण अवश्य लाभ घ्यावा. आयोजित अॅग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनात यंदा प्रथमच आपण शेतकऱ्यांसाठी लकी ड्रॉ कुपन ठेवले आहेत. लकी ड्रॉ अंतर्गत सिका ई मोटर्सतर्फे ई स्कूटर बंपर कुपन आपण देतोय. त्याचबरोबर रोज व्हिजिट करणाऱ्या 100 शेतकऱ्यांना लकी ड्रॉमार्फत विविध आकर्षक बक्षीस देखील आपण इथे देतोय.